नमस्कार. हॅलो सखींनो, हॅलो मैत्रिणींनो. तर ऐका, ही माझा छोटासा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये मी गवारी पण थोडीशी लावलेली आहे, परत थोड्या मिरच्या पण आहेत आणि थोड्या वांगे पण आहेत आणि टोमॅटोसुद्धा आहेत. जर अशा प्रकार आता बघायला गेलं तर काय आहे की हा माझा प्लॉट आहे तो सेंद्रिय शेतीचा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडे थोडे सगळे माळवं केलेलं आहे. काय वांगे, टोमॅटो, गवार, परत हे काही अशी भाजी, ही घोळची भाजी, ही मिरच्या. तर आता मिरच्यावर तुमच्या हे बघा असा बोकडा जर पडत असेल, हे घ्या, आलं का लक्षात तुमच्या? हे असा बोकडा पडतो. हा असा जो बोकडा पडतो तर तो बोकडा घालवण्यासाठी आपल्याला एक औषध तयार करायचं आहे. तर मी ते औषध सांगते तुम्हाला की ते औषध कसं तयार करायचं आहे. तर 1 लिटर ताक घ्यायचं आहे, गाईचं ताक असेल तर 1 लिटर ताक घ्यायचं आहे आणि ते ताक घेऊन एक तांब्याचं भांडं जे आहे त्यामध्ये आपल्याला 6 दिवस हे ताक ठेवायचं आहे. आता 6 दिवस ठेवलं आपण तांब्याच्या भांड्यामध्ये ताक 1 लिटर घेऊन ठेवलं. ते ठेवल्यानंतर जवळ 5 दिवस ते मुरू दिलं चांगलं. तांब्याच्या भांड्यामध्ये जे ताक ठेवलेलं आहे ना ते पूर्णपणे मुरलं गेलं की 7व्या दिवशी, 6व्या दिवशी किंवा 7व्या दिवशी ते बाहेर काढायचं आहे. आणि ते तांब्याचं भांडं बाहेर काढल्यानंतर त्यात आपल्याला काय करायचं आहे तर बघा, हे का मी औषध असं केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हळद घालायची आहे,
100 ग्राम हळद,
100 ग्रॅम हळद, 10 ग्रॅम हिंग आणि 15 ग्रॅम कापूर. हे सगळं आपल्याला तयार करायचं आहे. तर हळद तर अगोदरच हे बुकणं असते, तर आपल्याला काय करायचं आहे, कापूर आणि हिंग जो आहे तो एकत्र करून बुकणी करायची आहे त्याची, जेणेकरून ते
पावडर.
अडकणार नाही. आणि बारीक करून ती बुकणी त्याच्यामध्ये मिक्स करायची. कशामध्ये, जे आपलं 1 लिटर ताक आहे ना त्या ताकामध्ये जे आपलं 6 दिवसांनी जे आपल्याला बाहेर काढणार आहोत, तांब्याच्या भांड्यामध्ये जे ठेवलेलं ताक आहे ते बाहेर काढून त्याच्यामध्ये 100 ग्रॅम हळद, 10 ग्रॅम हे हिंग आणि 15 ग्रॅम कापूर, असं प्रकारे आपल्याला ते तयार करून ते निविष्ठा हे बघा ही अशी तयार झालेली आहे. हे बघा ही निविष्ठा मी अशी तयार केलेली आहे. आणि आता ही माझी मिरच्यावर फवारणी, ही तिसरी फवारणी आहे माझी. तर हे बघा ह्या मिरच्या ज्या आहेत तुम्हाला दिसत आहेत, ह्या मिरच्या पूर्ण अशा काळवंडल्या होत्या. ह्या काळवंडलेल्या मिरच्याला ही तिसरी फवारणी आहे, हिरवेगार पानं फुटत आहे, दिसत आहे का तुम्हाला? तर आता मी ही माझी ही चौथी फवारणी आहे. तर मी आता चौथी फवारणीसाठी काय करणार आहे, तर हे बघा ह्याच्यामध्ये औषध कसं घ्यायचं आहे. तर बघा हे 2 लिटर पाणी घेतलेलं आहे, हे बघा हे साधं पाणी आहे 2 लिटर. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त 10 मिली हे औषध जे बनवलेलं आहे ते टाकायचं आहे. तर 10 मिली किती असेल लक्षात येतच असेल आपल्या. हे बघा हे 10 मिली औषध झालं. आता हे आपलं 1 लिटर पाणी, तर मी 2 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 10 मिली घातले. आता ह्याला आपल्याला मिक्स करायचं आहे. बघा ह्या पाण्याला सुद्धा कसा कलर आलेला आहे बघा.
आणि ह्याला वास सुद्धा येतोय. वास कसा येतोय तर कापूर आणि हिंगाचा वास येतोय. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे आहे हे पाणी याच्यात भरायचं आहे. पण तत्पूर्वी काय करायचं आहे, हे गाळणीने हे गाळून घ्यायचं आहे. का तर जे छोटे छोटे कण राहिलेले असतात कापूर आणि हिंगाचे, तर ते आपल्याला फवारताना अडकू नये म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. बघा हा माझा हात फवारा. तर बघा मी कसं फवारते, बघा माझा हात फवारा बघा कसा आणि किती छान आहे. हे बघा माझा हात फवारा आहे, पाहिला का तुम्ही? का हो हात फवारा मी याला का म्हणते, तर कसं आहे बघा, आपल्याला मोठा फवारा पाठीवर घ्यायची गरज नाही, मेन म्हणजे मेन गोष्ट. आणि बघा असं किती छान फवारणं होते बघा बरं, आहे की नाही? कसं वाटतंय हो तुम्हाला? छान वाटते की नाही सांगा बरं?
छान छान.
आणि हे बघा ना किती छान आहे.
मस्त माहिती सांगितली.
हे बघा हात फवाराने फवारले जाते मिरची. आहे का हो कुठला ताण की मला पाठीवर फवारा घ्यायचा आहे, 100 लिटर पाणी घ्यायचं आहे का काही हो? काही सुद्धा नाही बघा. तर मला एवढंच सांगायचं आहे महिलांनो, भगिनीनो, माझ्या सखींनो, की हा माझा सेंद्रिय प्लॉट आहे आणि तुम्ही खरंच सेंद्रिय शेती करा. सेंद्रिय शेतीकडं कल आपला जास्तीत जास्त वाढवावा, कारण आपल्या काळाची गरज, आपल्या जीवासाठी, जीवासाठी म्हणण्यापेक्षा तर आपण एक आपल्या परिवारासाठी, आपला जर परिवार वाटत असेल की आपल्याला खरंच खूपच जास्त वर्ष जगला पाहिजे, तर तुम्ही पूर्ण रासायनिक खतं न वापरता फक्त सेंद्रिय खतं वापरून सेंद्रिय असा प्लॉट करावे. फक्त मला एवढं कळकळीची विनंती आहे की तुम्ही सेंद्रिय जे रासायनिक फवारणीचं अन्न कुठलंच खाऊ नका, फक्त हे सेंद्रिय खावा. जो भाजीपाला आहे, अहो ह्याला काही लागलं का हो, ह्याला काही लागलं का हो भगिनीनं? फक्त काय लागलं हो, आपल्या घरात तर रोज दूध येतं ना, फक्त त्याच्यामध्ये 2 चमचे मी विरजण टाकलं आणि त्याच्यातनं हे ताक बनवलं बघा. आता आलेल्या आहेत आमच्या पाहुणीबाई, माझी मावशीच आहे ही, माझ्या मावशीचं यूट्यूब चॅनल आहे बघा ना. त्यांनी सुद्धा मला सहकार्य करत आहेत की त्यांना सुद्धा माझी शेती खूप आवडलेली आहे आणि त्या सुद्धा मला फवारणीला मदत करत आहेत, त्यांना सुद्धा आवडली आहे. भगिनीनं मला एवढं सांगावं वाटतं की तुम्ही रासायनिक जे खाताय ते न खाऊन सेंद्रिय खाल्लं पाहिजे बघा. आपलं आरोग्य जपलं पाहिजे, आपल्या कुटुंबाचं आरोग्य जपलं पाहिजे. मला एवढंच सांगण्याची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. नमस्कार. कसा वाटला महिलांनो, माझ्या सखींनो, माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? छान वाटला असेल तर लाईक करा. ओके.